आणि टेस्ट करून दाखवणार आज.
एकच नंबर.
हा.
आपण बेस केलेला आहे. याच्यावरती आपण शिमला मिर्च, टोमॅटो आणि तर टोमॅटोचे छोटे छोटे पीसेस.
शिमला. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आज आपण जातोय माझ्या मित्राच्या इकडं, गणेशकडं. तर त्याच्या घराचं काम चालू आहे मित्रांनो. पत्रे टाकायचे होते, पत्रे तर काल आपण टाकलेत आणि मुंडाऱ्या करायचे राहिलेत फक्त आता वरती, तर ते आपण आज करणार आहे. तर गणेश बोलला मित्रांनो आज की आपण आज काम आपला एंडिंग होणार आहे, तर काम संपल्यानंतर आपण pizza बनवूया. तर बघूया तो आज pizza कसा बनवतोय तो, कारण की घरी pizza बनवलेला मी पण कधी बघितला नाही मित्रांनो, आणि आज बघायला भेटणार आहे. आणि गावच्या ठिकाणी pizza खाणं म्हणजे खूप वेगळी गोष्ट आहे, कारण की इकडे भेटत नाहीच. गेलो तर शहराच्या ठिकाणीच pizza वगैरे भेटतो, या ठिकाणी नाहीच. आपल्या गावाकडं कुठंच नाही, आपलं पिझ्झाचं दुकान पण नाही. गेल्यानंतर सिटी एरियामध्ये गेलं तरच खायला भेटतो. तर बघूया आज घरी तो कसा बनवतोय pizza वगैरे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. फर्स्ट तर आपण जाऊन त्याचं <laughs> काम करायचं, त्याचं पहिलं मुंडारे तयार करून घ्यायच्यात, नंतरच pizza खायला भेटणार आहे आपल्याला. चला निघूया या ठिकाणाहून आपण. फायनली गाईज आपण गणेशच्या घरी तर पोहोचलो आहे. आणि हे बघा, हे एक साईडचे पत्रे वगैरे आणि मुंडारे वगैरे तयार केले होते आपण. आता ती साईड तिकडली राहिली, ती पण करून घ्यायची. तिकडे काम चालू आहे गणेशचं, बघा विटा वगैरे भिजवतोय. तर चला आता थोड्या वेळाने आपण काम पण स्टार्ट करणार आहे. येते का उतरायला?
फक्त पायरी बघ.
मळूनच ठेवलं होतं ना ऑलरेडी. काय काय टाकलं त्यामध्ये?
मैद्याचं पीठ, थोडं मीठ आणि काय रे ते?
ॲक्च्युली आम्ही काम करत होतो, त्यामुळं नाणींनी ऑलरेडी अगोदरच बनवून ठेवलं होतं बघा पीठ वगैरे. अरे बापरे, pizza बनवण्यासाठी गणेश काय घेऊन आलाय? ओव्हन.
ओव्हन आहे, ओव्हन.
ओव्हनमध्ये आपण pizza बनवणार आहे. मला नव्हतं माहिती, मला वाटलं चुलीवर बनवते की काय तू.
काढू ना.
काय रे?
हा, चुलीवर.
हा, मग मला तीच आशा होती की चुलीवर बघायला भेटेल. हा कापा ना कांदा कापा, तुम्हाला जे जे लागते ते तयार करून घ्या तुम्ही.
हा फक्त आपल्या
मला बघून द्या ओव्हन.
स्मॉल फॅमिलीसाठी, स्मॉल फॅमिलीसाठी.
स्मॉल फॅमिलीसाठी ठीक आहे, म्हणजे भरपूर काही बनवू शकतो ना आपण त्यामध्ये.
हो मग,
म्हणजे काही गरम करून खायचं असेल तरी खाऊ शकतो.
तरी पण खाता येतं.
भाकरी वगैरे चपाती. तर उंच भांड आहे का ते, त्याच्यामध्ये बनवणार का?
हा,
हो का, कांदा पण कापून घ्यायला लागत नाही.
याची हे ग्रिल पण आहे.
आणि इकडे बघा गणेशचं काम चालू आहे, शिमला मिरची कट करायचं, टोमॅटो आणि कांदा वगैरे कट करून घेणार आहे. आणि नाणीने ही ओव्हनचं भांड आहे, याच्यामध्येच बनवणार आहे pizza.
तेल.
थोडंसं तेल खाली लावून घ्यायचं.
खाली तेल लावून घ्यायचं जेणेकरून चिपकणार नाही ना त्यासाठी.
आणि बघा नानीने तर बनवायला घेतलंय आणि आट्याचं पीठ, थोडं मीठ आणि ड्राय यीस्ट टाकले त्यामध्ये.
कसं काय
पहिल्यांदा मळताना, कारण की आपण काम करत होतो वरती मित्रांनो घरावर, त्यामुळं मग जमलं नाही आपल्याला काढायलासाठी. हे बघा ते पीठ पूर्ण भिजत ठेवावं लागतं. किती वेळ ठेवावं लागतं?
तास तास
2 तास.
2 तास.
कमीत एक.
हा ना. पिवड्या काय रे, तुला pizza येतो का बनवता?
हे पातळच करू ना रे.
हां,
गणपला म्हटलं पातळच करू.
पातळच करते फुगते.
थोडा पातळच करून घ्यायचं, कारण की नंतर फुगतं ते. मला वाटतं ते ड्राय यीस्टमुळे फुगत असेल, आहे की नाही? काय ड्राय यीस्ट म्हणजे काय, ते काय असतं ते?
जसं आपण पाव बनवतो ना,
सोपा आपण सोडा कसा टाकतो, सोड्याने कसं फुगतं तसं.
हां, तसं आहे का ते? तसं आहे का ते ड्राय यीस्ट? आहा, इकडं बघा गणेशचं कसं काम चालू आहे.
आपण बेस केलेला आहे. याच्यावरती आपण
शिमला.
शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांद्या याचं सीझनिंग करणार आहे, वरून टाकणार आहे त्याच्यामध्ये आपण.
शिमला
हां हां.
आणि आपण त्याच्यावरती परत टोमॅटो सॉस आणि हा मेयोनीज हे पण टाकणार आहे त्याच्यामध्ये आपण. तर आपण आता त्याला छेद करून घेऊयात नाही का, असे छोटे छोटे.
कांदा पण टाकणार आहे.
छेद का डिझाईन करायची म्हणून?
आणि ते हे कुठे रे?
डिझाईन नाही त्याच्यामध्ये, हवा हे होऊन नाही का, हा
हां हां हां
हवा गेली पाहिजे रे.
हवा गेली पाहिजे त्याच्यातून फुकल्यानंतर.
हां हां, त्याच्यामुळे छेद वगैरे करतात.
हा
काय माझ्या ध्यानात आलं.
आपण गोल नाही करत आहे, आपलं भांड जरा,
हां हां हां.
हा
आयत आकृती.
हा त्यामुळे आपण pizza चौकोनी बनवतोय.
<laughs> pizza काय चौकोनी झाला तरी खाणारच आहे ना.
गोल नाही.
खाणारच आहे आपण.
<laughs>
<laughs>
काय पिवड्या कसली बघते बघा, लक्ष देऊ ना.
आणि ते हे टाकायला आहे ना, हे बघ मी त्यांनी याने करून देते. हा
हा ना.
तुला माझ्या हाताने.
छेद छेद करून घेते.
बस बस.
सूप टाकूयात.
Tomato soup.
Tomato soup आपण पसरवून घेऊ नाही का चमच्याने. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये मेयोनीजचं हे टाकूयात, तो पण आपण असा पसरवून घेऊ त्यावरती. शिमला मिरची टाकूयात त्यावरती.
तर टोमॅटोचे छोटे छोटे पीसेस आणि बारीक केलेला कांदा टाकूयात वरती.
का सजावटच झाली मस्त. हे कुठले?
चिली फ्लेक्स आहे ते, चिली फ्लेक्स
हां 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 चिली फ्लेक्स का?
सीझनिंगसाठी.
बरं झालं.
मिरची आणि
मिरचींच्या बिया आहेत.
आणि हे ओरेगानो हे पण टाकूयात.
ओरेगॅनो. कसलं किस आहे? सगळं पूर्ण झाल्यावर
तुम्हाला काढून द्या ना.
त्याच्यावरती आपण चीज
घ्या ना थोडं काढून, भात घ्या.
चीज आहे, चीज आहे, पण ते किसणी टाकायचे, छोटी किसणी नाही भेटली आपल्याला घरामध्ये.
टाकतोय.
येतोय की तुला pizza? मला वाटलं नाही येत की काय. दिसायला तर बाहेर दिसतं, तर खाल्यावर कळलं कसला बाहेर. हां नाही का?
आपला pizza तयार झालेला आहे.
हां, आता ओव्हनमध्ये रेडी तयार केलंय.
तयार नाही म्हणजे फक्त आपण बनवलेला आहे रेडी. हा, आता तो आपण ओव्हन मध्ये ठेवणार आहोत.
हां, शिजायलासाठी. हो हो हो,
आता याच्यामध्ये ठेवतोय.
ओव्हनमध्ये. ओके, चालू केले लाईट पण. आणि किती मिनिटामध्ये लावलं एक टाइम?
आपण एक 25 मिनिटाचा टाइम लावूयात.
रेडी pizza रेडी झाला. एक 20 मिनिटं ठेवलं होतं आपण. वा गरम रे, वास पण मस्त आला बरं का. हात लावू नको पिवड्या.
गरम गरम आहे. आपण आहे ना त्याला हळूच काढूयात.
वा.
पण कॅलेंडरचं नसतं लावला.
मी तरीच म्हणते का
झालं का? खाऊन तर बघ कशी झाली टेस्ट. हे बघा, सर्वांनी pizza घेतलाय खायलासाठी आणि टेस्ट करून दाखवणार आजच्या. गणितचं काम चालू आहे इकडं वाटायचं आहे की नाही?
मला घेऊ नका.
एकच नंबर.
हा <laughs> खूप छान झालं असं बोलताय.
खूप छान झाला, खूप छान.
आणि खरंच मित्रांनो खूप छान झालं, मी पण खाला. आणि मला वाटलं नव्हतं गणेश असं बनवलं एवढा भारी pizza, पण बनवलाय, चांगला बनवला बरं का गणेश.
एकच नंबर झाला.